मतदारसंघाचा विक कायापालट करण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनेक प्रकारचे अडथळे हे मला आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अनेक प्रकारचा ता त्रास हा दिले गेलेला आहे. आपण जशी आम्हाला शिस्त लावता आणि आपल्या शिस्तीमध्ये बांधून आम्ही महायुतीचे धर्म पाळतो आणि आपल्या शब्दापुढे आम्ही बिलकुल नाही आहे दादा, तसंच कुठेतरी तशी शिस्त ही आपल्या मित्र पक्षाच्या लोकांना पण असली पाहिजे. एक विधानसभेची सदस्य म्हणून माझ्या चौकट बांधण्याची मला प्रयत्न केले जात आहेत. भगूरमध्ये काम नाही करायचं. मतदारसंघाचा विक कायापालट करण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनेक प्रकारचे अडथळे हे मला आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अनेक प्रकारचा ता त्रास हा दिले गेलेला आहे. आपण जशी आम्हाला शिस्त लावता आणि आपल्या शिस्तीमध्ये बांधून आम्ही महायुतीचे धर्म पाळतो आणि आपल्या शब्दापुढे आम्ही बिलकुल नाही आहे दादा, तसंच कुठेतरी तशी शिस्त ही आपल्या मित्र पक्षाच्या लोकांना पण असली पाहिजे. एक विधानसभेची सदस्य म्हणून माझ्या चौकट बांधण्याची मला प्रयत्न केले जात आहेत. भगूरमध्ये काम नाही करायचं.